नमस्कार, मी योगिता चव्हाण. तर आज आपण आलेलो आहोत, आपल्याबरोबर आहेत इंदू मिलचे आंदोलक कामगार नेते रमेश मारुती जाधव. तर तुम्ही काय सांगाल, उद्या जो मुंबईमध्ये मुलुंडमध्ये जो पार्ट येत आहे बाबासाहेब आंबेडकरांचा, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पहिलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारचं अभिनंदन करतोय. सहा डिसेंबर जवळ येत आहे आणि सहा डिसेंबरला जे जनतेला त्यांनी मागच्या सहा डिसेंबरला आश्वासन केलेलं की आम्ही पुतळा पूर्ण करू, ही दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून सरकारचा हा केविलवाणी प्रयत्न सुरू आहे की उद्या पुतळ्याचा काही भाग मुलुंडमध्ये दुपारी बारापर्यंत येतोय. ह्या पुतळ्याचा प्रत्येक भाग हा आमच्यासाठी पूजनीय असणार आहे. पण आम्ही कुठलेही भावनिष्ठ कार्यकर्ते नाही आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आहे आणि ते जगामध्ये विश्ववंदनीय म्हणून पूजले जातात. आणि आज ए आयचा जमाना आहे, मात्र जे पुतळा बनवणारे मूर्तिकार आहेत राम सुतार यांचं आजचं वय जर बघितलं तर एकशे दोनपेक्षा जास्त आहे आणि त्यांचा मुलगा ते सगळं काम बघतोय.
हं.
आणि ए आयच्या जमान्यामध्ये जो पुतळा चे फोटो त्यांनी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला आम्हाला इंदू मिलमध्येच अनिल सुतार यांनी जे पुतळ्याचे फोटो दिले ते मी तुम्हाला आपल्या सगळ्या चॅनलवरती पाठवलेले आहेत. आणि ते फोटो बघितल्यानंतर स्पष्ट क्लिअर होतं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो बनवला जातोय ते फोटो बघून बाबासाहेबांचा तो पुतळाच नाही आहे असं आमचं म्हणणं झालेलं आहे.
हं.
आणि या विषयावर आम्ही M M R D A, सामाजिक न्याय विभाग, संबंधित सर्व अधिकारी पदाधिकारी सर्वांसोबत चर्चा केली आणि आम्ही एकट्याने नाही तर एक शंभरहून जास्त संघटना एकत्रित येऊन मग यामध्ये प्रतीक कांबळे असेल, विलास रुपवते असेल, अशोक कांबळे असेल, सागर संसारे असेल, अनिता पाटोळे असेल, राजेश खाडे असेल, मंगेश पगारे असे अनेक अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रभराचे एकत्रित येऊन पुतळा मध्ये ज्या सदोष आणि त्रुटी आहेत या दूर करण्यासाठी सरकारला विनवण्या केलेल्या आहेत. आणि आम्ही सगळीकडे मीटिंग घेतल्यानंतर आमच्या स्पष्ट लक्षात आलं, एम एम आर डी असेल किंवा सामाजिक न्याय विभाग असेल, की त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की माननीय मुख्यमंत्रीच्याकडे झाल्याशिवाय, बैठक झाल्याशिवाय यामधलं जे काय तुमचं म्हणणं असेल त्याबद्दल आम्ही काही म्हणू शकत नाही, कारण जो ठरला आहे पुतळा.
हं. हं. हं, हं.
तर ह्या विषयावरती अनिल सुतारांशी जेव्हा मीटिंग झाली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा आम्ही इंदू मिलची आम्ही गाझियाबाद येथे यू पीला मीटिंग घेतलेली आणि बोललो त्या मीटिंगला मी स्वतः देखील होतो आणि माझ्या पुढ्यात माझ्याकडे त्या व्हिडिओज आहेत.
हं. बरं. हं, हं.
भीमराव आंबेडकर साहेब किंवा सर्वांनी ज्या काय सांगितलं तर त्या व्हिडिओज आहेत आणि त्यांनी स्पष्ट त्याच्यातले दोष लक्षात आणून दिलेले आणि असं सांगितलेलं की बाबा या पुतळ्यामधले हे दोष दुरुस्त झाल्यावरती पुन्हा एकदा मीटिंग होईल, पण दुसरी बैठक झालेली नाही.
हं. बरं. हं.
आणि आज अचानक पुतळ्याबाबत असा पार्ट्स येतोय याचं स्वागतच करणार, कारण जनता फार आम्ही बाबासाहेबांच्या ज्या ठिकाणी पदस्पर्शाने पावन झाले त्या भूमीला आम्ही पूजनीय मानतो. तर बाबासाहेबांचा जगातला सगळ्यात मोठा स्टॅच्यू ऑफ इक्वलिटी पुतळा उभा राहताना त्याचा पहिला पार्ट्स मुंबईत दाखल होतोय तर त्याचं स्वागत होणारच.
होणारच आहे.
पण विषय हा येतोय की तो पुतळा बाबासाहेबांचा दिसतच नाही आहे.
बरोबर. बरोबर. हां.
या विषयावरती सरकार मीटिंग घेऊन माननीय मुख्यमंत्री संबंधितांना आदेश देणार आहेत की नाही हा विषय घेऊन आम्ही आंदोलन उभं करण्याच्या तयारीत आहोत. बाकी येणाऱ्या पार्टचं आम्ही स्वागतच करणार, कारण आम्हाला पुतळा सुंदर, चांगला आणि देखणा बनवून उभा बघायचा आहे. कारण उद्या हा पुतळा जर चुकीच्या पद्धतीने म्हणजे सदोष पुतळा किंवा त्रुटी असलेला पुतळा उभारला तर पुतळा उभा राहिल्यानंतर पुढची पिढी आज आप विचारणारच आहे की त्या काळातले कार्यकर्ते तुम्ही होतात, त्या काळातले नेते तुम्ही होतात, मग असा पुतळा सदोष आणि त्रुटी असलेला उभा राहताना तुम्ही काय करत होतात हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जनता विचारणारच आणि तोच प्रश्न निर्माण होऊ नये याची दखल आम्ही संघर्ष समिती, इंदू मिल संघर्ष समितीने घेतले आणि उलट आवाहन करतोय आम्ही आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून की आपण देखील सगळ्यांनी या पुतळा सदोष आणि त्रुटी असताच कामा नये, हा पुतळा देखणा, सुंदर आणि चांगलाच उभा गेला पाहिजे.
बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर. एकदम एकदम बरोबर. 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 हं. हां, हां. हं.
हेच मी आपल्या सरकारला विनंती करतोय की आमच्या विनंतीनुसार आपण लवकरात लवकर मीटिंग लावा आणि त्यातल्या त्रुटी ज्या आहेत त्या दूर करा, हीच आमची नम्र विनंती राहील.
बरं. हं, हं.
अन्यथा आम्हाला आंदोलनाचं पावित्र्य उचलावंच लागेल. हे ह्या विषयावरती लवकरच आम्ही सर्व एकत्र बसणार आहोत आणि आम्ही सर्वांनी या विषयावरती अजून बऱ्याच संघटना आमच्यात सामील होत चाललेल्या आहेत.
हं, हं.
आणि कोण म्हणतंय की चांगला आहे तर आम्ही स्पष्ट सांगितलं आहे की त्या ठिकाणी आता फक्त आणि फक्त इंदू मिलचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि बांधकाम अत्यंत सुंदर बनवलेलं आहे शापूरजी पालनजींनी.
हं. हं, हं. हं, हं.
त्या बांधकामाबद्दल आम्ही कधीच तक्रार केली नव्हती. ज्यावेळेस आम्हाला इंदू मिलचं काम सुरू होताना बांधकाम दाखवण्यात आलेलं आणि बांधकाम दाखवलं, त्या बांधकामाच्या वेळेला त्यात काही कॉलमच्या चुका होत्या किंवा काय होत्या त्या आम्ही त्यांना लक्षात आणून दिलं.
हं.
त्या मिटिंगीत सी एम साहेबांकडेच मिटिंगी झालेल्या आहेत आणि त्या मिटिंगचे ते अडचणी देखील दूर झालेल्या आहेत.
बरोबर.
कॉलम चौकोनी होते ते गोल करण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
हं.
मग पुतळ्याच्या बाबतीत ज्या चुका दाखवल्या जातात त्या दुरुस्त का केल्या जात नाहीत हा आमचा प्रश्न आहे.
हं. बरोबर.
आणि त्यामुळे आमची परत परत सरकारला विनंती आहे की या बाबतीत आपण गांभीर्याने लक्ष घालावं एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
हं. हं.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.